सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आज बघल तिकडं ह्यो हिंदू, ह्यो मुस्लिम, ह्यो शीख, ह्यो ख्रिश्च, ह्यो ईसाई असं म्हणूनच लोक नरकात चालल्यात. आज लोकांनी माहीत नाही की आम्ही काय बोलतोय आणि त्याचा परिणाम आम्हाला काय भोगायला लागणार आहे. आज जगामध्ये बघितलं तर परिस्थिती एकदम हलाखीची झाली आहे. आज लोक मरणानं कमी मरत आहेत आणि ह्या धर्मामुळेच लोक भरपूर मरत आहेत. आणि ह्यो येणारा जो धर आम्ही जे लोकांनी जे धर्म करून ठेवल्यात ह्या धर्मानंच लोकांचा नाश होणार आहे. आणि येणाऱ्या काळात पण ह्या जगाचा नाश हे जे लोकांनी जे धर्म करून ठेवल्यात ह्या धर्मामुळेच होणार आहे. आणि विषय समजून घ्या, विषय फार गंभीर आहे. आज तुम्ही ह्या देहाला म्हणू शकताय ह्यो हिंदू आहे, ह्यो मुस्लिम आहे, ह्यो ख्रिश्चन आहे, ह्यो शीख आहे, ह्या देहाला म्हणू शकतोय. परंतु ह्या देहामध्ये जो आत्मा आहे तुम्ही त्याला काय नाव देणार आहात? त्या आत्म्याला तुम्ही काय म्हणणार आहात? ह्यो मुसलमानाचा आहे, हे हिंदूचा आहे, ह्यो जैनाचा आहे, हे तुम्ही समजून घ्या. विषय विषय फार गंभीर आहे. आज लोकांनी माहीत नाही की मरणानंतर एक जीवन आहे आणि आम्हाला सगळा हिशोब देवाला द्यायचा आहे. आज बघल तिकडे जातीय दंगल होत आहेत. आणि पहिली गोष्ट, आम्हाला ना हिंदू व्हायचा आहे, ना मुस्लिम व्हायचा आहे, ना शीख व्हायचा आहे, ना ईसाई व्हायचा आहे. तर पहिली गोष्ट आम्हाला मानव व्हायचं आहे. आणि मानव बनायचं आहे तर कसं बनायचं आहे ह्याच्यासाठी तुम्हाला अभ्यास पाहिजे. आणि हे जे मानव कसं बनायचं हे तुम्हाला समजायचं असलं तर तुम्हाला ग्रंथांचा अभ्यास पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्ही स ग्रंथांचा अभ्यास करशील त्यावेळी तुम्हाला सत्य कळणार आहे की बाबा खरं काय आहे. आज लोक सांगितली तर तुम्ही म्हणणार हे धर्माचा प्रचार आहे, ह्यांनी पैसे मिळतात म्हणून हे प्रचार करत आहे. तर तुम्ही ज्यावेळी स्वतः अभ्यास करणार, बाबा आमच्या डोकीमध्ये जे बिंबवलंय मी हिंदू आहे, मी मुस्लिम आहे, ख्रिश्चन आहे, हे खरं आहे काय? देवाची योजना हीच आहे काय? मी हिंदू असावं, मुस्लिम असावं, ख्रिश्चन असावं का अनेक असावं की मी माणूस असावं? आणि खरोखर समजून घ्या, आज तुमच्या तुमच्या हातात आहे. तुम्हाला हिंदू व्हायचं आहे का मुस्लिम व्हायचं आहे, ख्रिश्चन व्हायचं आहे, काय मनुष्य व्हायचं आहे, काय मानव व्हायचं आहे, हे तुम्ही निवडताय. आज खरोखर ही परिस्थिती आमच्या मुलाबाळांना येणाऱ्या काळात भोगायला लागणार आहे. आणि आमच्या मुलाबाळांनी त्या भयानक स्थितीमध्ये जाऊ नये म्हणून आम्हाला काय केलं पाहिजे हे तुम्हाला सगळं ग्रंथाद्वारे कळणार आहे. आणि ज्यावेळी तुम्ही ग्रंथ अभ्यास करशील त्यावेळी तुम्हाला सत्य समजणार आहे. आणि खरोखर लोकांना मी विनंती करतो ना, तुम्ही हिंदू होऊ नका, ना मुस्लिम होऊ नका, ना ख्रिश्चन होऊ नका, ना शीख होऊ नका. पहिला तुम्ही मानव बना आणि ज्यावेळी तुम्ही मानव बनशीला त्यावेळेस तुमचं एक नवीन जन्म होणार आहे आणि खरोखर तुमच्या नवीन जन्माला सुरुवात होणार आहे. आणि खरोखर समजून घ्या विषय, ह्या देहाला तुम्ही काय म्हणत आहे, परंतु ह्याच्यामध्ये जो आत्मा देवाने ठेवला आपल्या देहात तो देवाकडे गेला पाहिजे आणि देव स्वर्गात आहे. आज लोकांनी हाताने देव केल्यात आणि त्यालाच देव म्हणल्यात. एवढा माणूस भ्रांत झालाय फक्त या धर्मामुळं. आणि खरोखर हे जात धर्म येणाऱ्या काळात ह्याचा परिणाम लय मोठं उमटणार आहेत आणि त्याचा उमटायला चालू झाले आहेत. समजून घ्या, आम्हाला मानव व्हायचं आहे आणि खरोखर विषय समजून घ्या. ह्या माझ्या यूट्यूब चॅनलला भरपूर आध्यात्मिक गोष्टी आहेत, तुम्ही ते बघू शकता. म्हणजे तुमच्या विषय लक्षात येईल की आमचं म्हणणं काय आहे आणि आमचं म्हणणं नसून आम्ही देवाचं म्हणणं तुमच्यापर्यंत पोहोचवायचा प्रयत्न करत आहे. आणि खरोखर देवाला धन्यवाद देतो की देव मला त्याच्या स्वर्गीय राज्याची घोषणा करण्याची संधी आहे आणि या यूट्यूब चॅनलद्वारे मी अनेक लोकांपर्यंत देवाचं वचन नेत आहे, अनेक आत्म्यांचा मी बचाव करत आहे. आणि खरोखर देवानं त्या कामासाठी मला निवडलं त्याबद्दल देवाचे नाव कोटी कोटी धन्यवाद. आणि त्या देवाचं नाव आहे प्रभू येशू ख्रिस्त. प्रेज लॉर्ड. देवाची स्तुती असो.